आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Gangapur तालुक्यातील पखोरा शिवारात नुकतेच काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांना आपल्या छतावर अज्ञात ड्रोन घिरट्या घालत असल्याचे निदर्शनास आले होते. या प्रकाराची परिसरामध्ये भीती असतानाच गंगापूर तालुक्यातील लखमापूर, कायगाव, गणेशवाडी, अमळनेर तसेच भिवधानोरा, अगरवाडगाव, गळनिंब त्याचबरोबर भेंडाळा परिसरामध्ये रविवार दिनांक 9 रोजी तसेच सोमवार दिनांक 10 रोजी सायंकाळी 10, 10:30च्या सुमारास अज्ञात दोन ड्रोनच्या घिरट्या निदर्शनास आल्या आहे. कायगाव तसेच भिवधानोरा व पखोरा शिवारामध्ये सध्या भीतीचे वातावरण तयार झाले असून अनेक प्रश्नांना यावेळी उधाण आले आहे. सध्याच्या स्थितीत ग्रामीण भागामध्ये गणेशोत्सव सुरू असून वेगवेगळ्या गणेश मंडळांसमोर तरुण वर्ग हा खडा पहारा देत आहे. यातच भिवधानोरा, अगरवाडगाव तसेच भेंडाळा येथे काही तरुणांना गावावरती 3 ते 4 ड्रोन गिरट्या घालत असल्याचे दिसून आले आहे. या प्रकारामुळे परिसरातील गावातील तरुणांनी अर्धी रात्र ही जागून काढली असल्यामुळे प्रशासनाने या अज्ञात ड्रोन रेकीचा खुलासा करावा अशी मागणी केली आहे. BBL मराठीसाठी प्रतिनिधी गोकुळ लांडे, गंगापूर.
नाही, ऑफिशियली तरी काही कळवलं नाही कोणी.
अच्छा.
PI ला सांगितलंय त्याची इन्क्वायरी करायला.
अच्छा.
हो हो.
आपण गंगापूर हो हो हो, पर आपल्या गंगापूर तालुक्यातील आहे ना जवळपास 8 ते 9 गावांमध्येच हा प्रकार सुरू आहे आणि या प्रकारामुळे जवळपास सामान्य नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे.
पोलीस करत आहेत तपास. नाही, घाबरण्याचं काही कारण नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मागे 2-3 दिवसापासून दिसायला लागलेत ते.
अच्छा अच्छा अच्छा.
PI ला सांगितलंय, पोलीस स्टेशन करायला इन्क्वायरी त्याची.
ओके, ठीक आहे, चालेल साहेब, धन्यवाद. हा, धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.